आपण मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की पश्चिम आशियामध्ये कित्येक वर्षापासून एक बॉइलिंग पॉट तयार झालेला आहे आणि हा पॉट जो आहे या पॉटचा अचानकच स्फोट झालेला आहे. इराण आणि इस्रायलमध्ये थेट संघर्ष सुरू झाला. अमेरिका या संघर्षामध्ये पडली आणि अमेरिकेच्या सैन्य तळावरती झालेल्या इराणच्या हल्ल्यानं जगाचं लक्ष एका नव्या युद्धाकडे वळवलं. या सगळ्या गदारोळामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावरती अचानकच शांतीचा झेंडा फडकवला आणि सीज फायरची घोषणा केली. पण या सर्वामागे दडलेलं वास्तव वाटतं त्याच्याहून अधिक गंभीर आहे. ते असं की अमेरिकेचं वर्चस्व वेगानं ढासळतंय आणि चीन शांतपणे पण ठामपणाने पुढे सरकताना दिसतोय. आता बॉम्बिंग जरी थांबलेलं असलं तरी सुद्धा इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम सुरूच आहे असा अहवालच अमेरिकेच्या पेंटॅगॉनमधून समोर आलेला आहे. पेंटॅगॉनचा गुप्त अहवाल सांगतो की अमेरिकेने इराणवरती ज्या ठिकाणी हल्ले केले तिथे तेवढ्यापुरतंच नुकसान झालं, पण खरा उद्देश या बॉम्बिंग मागचा अपूर्णच राहिला आहे. याच वेळेस इस्रायलला अमेरिकेकडून प्रथमच जाहीरपणे दोन शब्द ऐकून घ्यावे लागले आणि याला फार मोठा राजनैतिक अर्थ आहे. याच काळामध्ये चीन कोणताही गोळीबार न करता मध्यस्थाची भूमिका घेऊन ऊर्जा बाजारामध्ये स्थिरता राखण्याचा प्रयत्न करतोय आणि इराणबरोबरचे आपले संबंध बळकट करताना दिसून येतोय. जगभरामध्ये आपलं वर्चस्व वाढवतोय तो तर अजून एक वेगळाच मुद्दा. आजचा प्रश्न फक्त इराण आणि इस्रायल या संघर्षावरती थांबत नाही, तर जागतिक राजकारणामध्ये येणाऱ्या काळामध्ये बादशाह कोण ठरणार हा खरा प्रश्न आहे. यासोबतच या सगळ्या राड्यामध्ये जिंकलं कोण, सीज फायरचं नक्की काय झालं, मेन उद्दिष्ट सफल झालं का, पेंटॅगॉनचा अहवाल काय सांगतो, अमेरिका या सगळ्या संघर्षामध्ये तोंडावर पडली का आणि चीन कसा पुढे आला, हे सर्व काही आज आपण जाणून घेणार आहोत. या विषयासंदर्भात सखोल विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काल अमेरिकेच्या पुढाकारानं आणि कतारच्या मध्यस्थीनं इस्रायल आणि इराण या दोघांच्या मध्ये युद्धविरामाची घोषणा करण्यात आली. या घोषणेनुसार सर्वप्रथम इराणने त्यांचे हल्ले थांबवले आणि त्याच्यानंतर इस्रायलने त्यांचे हल्ले थांबवलेले आहेत. युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये इस्रायल आणि इराण या दोघांनीही एकमेकांवरती शेवटचे हल्ले करण्याची संधी सोडली नाही, एकमेकांवरती आरोप करण्याची संधी सोडली नाही आणि हे हल्ले केल्यानंतर एकमेकांवरती असे आरोप केले की यांच्याकडूनच युद्धविरामाचं उल्लंघन झालेलं आहे. पण आज 25 जून रोजी पूर्णपणे युद्धविराम झालेला दिसत आहे असं वॉशिंग्टन पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. या युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायलला स्पष्ट शब्दांमध्ये इशारा दिला होता की ब्रिंग your pilots home आणि इराणवरती अजून हल्ले करण्यासंदर्भात वॉर्निंग सुद्धा दिलेली होती. युद्धविरामानंतर ह्या दोन्ही देशांनी एकमेकांवरती बॉम्बिंग केल्यानंतर मात्र ट्रम्प यांनी जाहीर नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दोन्ही बाजूंनी थोडंसं कन्फ्युजन होतं, पण आता दोन्ही बाजूंनी बॉम्बिंग आणि एकमेकाविरोधात सुरू असलेला संघर्ष थांबलेला आहे असं वृत्त रॉयटर्सनं दिलेलं आहे.
या सर्व घडामोडींमध्ये एक महत्त्वाची बातमी अशी समोर येत आहे की अमेरिका आणि इराण या दोन्ही देशांदरम्यान शांततेसंदर्भात चर्चा सुरू आहे आणि लाँग टर्ममध्ये शांततेचा करार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच वेळेस इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर ट्रम्प यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की इस्रायल आता इराणवरती अटॅक करणार नाही, सर्व लढाऊ विमानं वापस बोलवले जातील आणि nobody will be hurt and the ceasefire is in effect. Cease फायरच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प स्पष्टपणे नाखुश आणि परेशान दिसले आणि हे सर्व जगाने पाहिलेलं आहे. याच्यानंतर त्यांनी दोन्ही देशांना खडे बोल सुनावले आणि त्यातल्या त्यात इस्रायलला त्यांच्या हल्ला करण्याचं टायमिंग चुकत असल्यासंदर्भात सुद्धा त्यांनी त्यांचे कान टोचले. पहिल्यांदाच कुण्या अमेरिकन राष्ट्रपतीनं इस्रायलची एवढ्या कठोर शब्दामध्ये कान उघडणी केलेली आहे असं म्हटलं जाते. आता प्रश्न असा उभा राहतो की या युद्धविरामातून योग्य तो उद्देश जो आहे तो साध्य झाला का? तर काही प्रमाणामध्ये योग्य तो उद्देश निश्चितपणे साध्य झालेला आहे. म्हणजे बघा, दररोज बातम्या येत होत्या की या देशाने या देशावरती हल्ला केला, इतक्या मिसाईल्स टाकले, इतके बॉम्ब टाकले, इतकी हानी झाली. आजच्या दिवशी तरी अशी कोणतीही बातमी आलेली नाही, सर्व काही थांबलेलं दिसतंय. अमेरिकेने इराणवरती हल्ला केल्यानंतर इराणने सुद्धा इराक आणि सीरिया यासोबतच कतार येथील अमेरिकेच्या तळांवरती जोरदार हल्ला केलेला होता, तो सुद्धा आता थांबलेला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती कच्च्या तेलाच्या किमती काही प्रमाणात स्थिर झालेल्या सुद्धा दिसून येत आहेत. अमेरिका, रशिया, कतार, चीन आणि इतर युरोपियन राष्ट्र जी आहेत यांनी चर्चेद्वारे शांततेने प्रश्न सोडवण्यासाठी दबाव सुद्धा वाढवायला सुरुवात केलेली आहे. याच्यातील सगळ्यात सकारात्मक बाब अशी आहे की इराणचे परराष्ट्र मंत्री म्हणाले आहेत की they are ready to consider diplomacy. इराणची आधीची भूमिका बघता त्यांनी आत्ता घेतलेली भूमिका ही खूप सकारात्मक आणि मवाळ आहे, जे महत्वाचे. आज सर्व काही गोष्टी सुरळीत जरी झालेल्या दिसत असल्या तरी सुद्धा हा युद्धविराम तात्पुरता आहे. कोणत्याही पद्धतीचा फॉर्मल शांतता करार झालेला नाही, कोणत्याही पद्धतीच्या लॉंग टर्म कमिटमेंट्स करण्यात आलेल्या नाहीयेत आणि सीज फायर घोषित झाल्यानंतर एकमेकांवरती हल्ला केल्यानंतर दोन्ही देशांनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या गोष्टीसाठी हे सर्व हल्ले इराणवरती झाले ते म्हणजे त्यांचा अण्वस्त्र प्रोग्राम, तो ते थांबवणार नाहीत. जास्तीत जास्त तो डिले होऊ शकतो पण थांबणार नाही असं सांगितलं जाते. इस्रायल अजूनही असं म्हणत आहे की जर का इराणने त्यांचा अण्वस्त्राचा प्रोग्राम असाच चालू ठेवला तर ते येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हल्ल्यांची तीव्रता वाढवतील. दोन्ही देशांमध्ये म्हणजे इराण आणि इस्रायलमध्ये प्रचंड अविश्वास आहे हे नाकारून चालणार नाही, कारण दोन्ही देशांनी अजूनही समोरासमोर बसून चर्चा करण्याची किंवा कॉम्प्रोमाइज करण्याची इच्छा दर्शवलेली नाही. यामुळेच ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा जी केलेली आहे तो फक्त संघर्ष थांबवण्याचा तात्पुरता मार्ग आहे, शांततेचा मार्ग नाही असं म्हटलं जाते. सध्या गोष्टी शांत जरी झालेल्या दिसत असल्या तरी सुद्धा लॉंग टर्म शांतता, ट्रस्ट बिल्डिंग, स्ट्रॅटेजिक रोल बॅक हे सर्व काही गरजेचं आहे. या सर्व युद्धविरामाच्या चर्चेमध्ये पेंटागॉनच्या एका गुप्त अहवालानं मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न झाला. अमेरिकेने इराणच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवरती केलेल्या बॉम्बिंग संदर्भात या अहवालामध्ये काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवण्यात आलेली आहेत, ज्याच्यानुसार strikes only set Iran back by months not years, म्हणजे इराणचा प्रोग्राम जो आहे हा फक्त काही महिन्यांपुरता डिले झालेला आहे, वर्षांसाठी नाही हे त्यांनी म्हणलेलं आहे. Fundamental facilities remain intact and operation असं त्या अहवालात म्हणलेलं आहे. दुसरं त्यांचं ऑब्झर्वेशन असं आहे, uranium stockpiles were largely preserved, म्हणजे त्यांच्याजवळचा जो काही युरेनियमचा स्टॉक होता तो सुरक्षित आहे. Iran reportedly moved enriched uranium to hidden or underground facilities before the strikes, म्हणजे अमेरिकेने हल्ला करण्याच्या अगोदरच त्यांनी त्यांचं हे सर्व काही साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवलेलं होतं असंही म्हटलेलं आहे. Centrifuges remained functional, some enrichment hardware survived undamaged or was protected deep underground. थोडक्यात ट्रम्प यांच्याकडून जो काही दावा केला जात होता त्या दाव्यालाच नख लावण्याचं काम या रिपोर्टमधून झालेलं आहे. आता या लीक झालेल्या अहवालावरती ट्रम्प यांनी जोरदार टीका करत अमेरिकेने इराणवरती केलेल्या हल्ल्याचं जे यश आहे ते हिरावून घेण्याचा प्रयत्न होत असल्याचं म्हटलेलं आहे. ट्रम्प यांनी CNN आणि न्यूयॉर्क टाइम्स यांसारख्या मीडिया हाऊसेसवरती सुद्धा जोरदार टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिकेच्या इतिहासातील सर्वाधिक सक्सेसफुल आणि मिलिटरी स्ट्राईकवरती प्रश्नचिन्ह तुम्ही का उपस्थित करतायत, आणि त्यांनी मोठी टीका सुद्धा केलेली आहे. या सर्व युद्धविरामाच्या घोषणेमध्ये जर का आपण बघितलं तर सर्वाधिक फायदा आजच्या दिवशी इराणला झालेला आहे असं सांगितलं जाते. म्हणजे बघा, अमेरिका आणि इस्रायल यांसारख्या तंत्रज्ञानाने प्रगत देशांनी हल्ला करून सुद्धा इराणला फुल स्केल युद्ध टाळता आलेलं आहे. त्यांचा अण्वस्त्र प्रोग्राम सुद्धा सुरू राहणार आहे. डिप्लोमॅटिक लेवलवरती जर का बघायचं गेलं तर त्यांना फायदा झालेला आहे आणि जहाल इराण मवाळ भूमिका घेतोय असं नॅरेटिव्ह सुद्धा सेट झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कतार येथील अमेरिकेच्या तळावरती डायरेक्ट हल्ला केल्यामुळं इराणचं आणि त्यांच्या नेतृत्वाचं या मध्य पूर्वेमध्ये वजन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एका दृष्टीने जर का बघायला गेलं तर अमेरिकेचा सुद्धा या युद्धविरामामुळे फायदा झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ट्रम्प यांच्या शब्दाला वजन आहे असं नॅरेटिव्ह सेट करता येईल. भारत पाकिस्तान पाठोपाठ इराण आणि इस्रायल यांच्या युद्धामध्ये महत्त्वाची भूमिका बजावल्यामुळं जागतिक नेतृत्व म्हणून अमेरिकेच्या नावावरती परत एकदा शिक्कामोर्तब सुद्धा होईल. आता या सर्व खेळामध्ये आजच्या दिवशी हे स्पष्टपणे दिसत आहे की इस्रायल बॅकफूटवरती गेलेला आहे. काल ट्रम्प यांनी इस्रायलच्या नेतृत्वाला खडे बोल सुनावलेले आहेत, ज्याचा राजनैतिक अर्थ मोठा आहे. मी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणलो, इराणनं अमेरिकेसोबत जुळवून घेण्याच्या दिशेनं पाऊल टाकल्यामुळं इस्रायलसमोर आता पुढं काय हा फार मोठा प्रश्न आहे. इराणवरती ज्या उद्देशासाठी हल्ला केला तो उद्देश अजूनही सफल झालेला नाही, हा एक अजून वेगळा त्यांच्यासाठी मोठा प्रश्न आहे. या युद्धविरामानंतर आणि युद्धविरामानंतरच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये इस्रायल आणि इराण यांनी एकमेकांवरती हल्ला केल्यानंतर अशी सुद्धा चर्चा सुरू झाली होती की America has lost ground in Iran Israel conflict. आता ही चर्चा होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं की अमेरिकेने इराणवरती त्यांच्या अणुकार्यक्रमाच्या केंद्रांवरती जोरदार हल्ला केला. हल्ल्याचा उद्देश इराणला दोन पावलं मागं ढकलणं होता आणि सर्वांनाच अनपेक्षितपणे इराणनं अमेरिकेच्या गल्फमधील कतार या देशातील सगळ्यात मोठ्या मिलिटरी बेसवरती डायरेक्ट मिसाईल अटॅक केला. आमच्या वाटेला जाल तर आम्ही अमेरिकेला सुद्धा सोडणार नाही हा संदेश देण्यामध्ये इराण मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरलं. युद्धविरामाच्या घोषणेनंतर पेंटॅगॉनचा अहवाल लीक झाला, ज्याच्यामध्ये ट्रम्प यांनी जे जे दावे केलेले होते ते दावे एक प्रकारे खोडून टाकण्याचा प्रयत्न झाला. याच्यातून हे स्पष्ट झालं की पॉलिटिकल नॅरेटिव्ह ही वेगळी गोष्ट आहे आणि इंटेलिजन्स रियालिटी ही वेगळी गोष्ट आहे. या एकूणच प्रकारामुळं अमेरिकेची क्रेडिबिलिटी थोडीफार का होईना कमी झालेली आहे. ट्रम्प यांनी जाहीरपणे इस्रायलला बोल सुनावल्यामुळं अमेरिका आणि इस्रायल या दोघांच्या मध्ये ऑल is not good आणि पहिल्यांदाच अंतर पडलेलं आहे हे दिसून आलं. या सर्व विषयामुळं असं झालेलं आहे की रशिया आणि चीन यांसारखे देश यांच्याकडे पर्यायी पीस ब्रोकर्स म्हणून पाहिलं जातंय. हे देश पर्यायी पीस ब्रोकर्स म्हणून समोर येत आहेत. याच्यामुळं होईल काय तर डिप्लोमसी आणि शांतता करारासंदर्भात पुढाकार कोण घेणार याच्यातील अमेरिकेची मक्तेदारी, अमेरिकेची मोनोपॉली संपुष्टात येऊ शकते किंवा ती कमी होऊ शकते. मध्य पूर्वेतले देश आता पाश्चिमात्य देशांबरोबरच पूर्वेकडील देशांबरोबर सुद्धा डिप्लोमॅटिकली एंगेज होताना दिसत आहेत. आता बघा, या युद्धविरामाची जी घोषणा झाली ही अमेरिकेच्या टर्म्सवरती झालेली नाही, तर अमेरिकेच्या बेसेसवरती अजून हल्ला होऊ नये म्हणून घाई गडबडीमध्ये युद्धविराम झालेला आहे असं दिसतंय. इराणचा अण्वस्त्रांचा कार्यक्रम थांबलेला नाही, सत्ता बदल तिथं झालेला नाही आणि इराणने कोणत्याही अटी आणि शर्ती मान्य केलेल्या नाहीत, म्हणून अमेरिका हॅज लॉस्ट ग्राउंड असं म्हटलं जाते. America won the bombing but lost the balance असं सुद्धा नॅरेटिव्ह सेट होताना दिसतंय. आता हे नॅरेटिव्ह सेट होत असताना चीनला मात्र फायदा होताना दिसतोय. चीनला मिलिटरी लेवलवरती याचा फायदा जरी होणार नसला तरी सुद्धा जिओपॉलिटिकली, डिप्लोमॅटिकली आणि स्ट्रॅटेजिकली चीनला या संघर्षाचा आणि या युद्धविरामाचा फायदा होईल. अमेरिकेच्या एकूण क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. ट्रम्प यांची विधानं आणि अमेरिकन मीडिया उपस्थित करत असलेले प्रश्न याची सांगड कुठेही लागत नाहीये. जगातील कुठलाही संघर्ष असू द्या, तिथे अमेरिकेचा इंटरेस्ट आहेच आणि म्हणून आजच्या दिवशी जगाला एका दुसऱ्या ब्रोकरची गरज आहे जो न्यूट्रल असेल आणि ही जागा चीन भरून काढू शकतो असा विश्वास निर्माण होताना दिसतोय.
अमेरिकेशी तुलना करता हा चीन कमी आक्रमक आहे, अर्थव्यवस्था सशक्त आहे. आजपर्यंतची त्यांची धोरणं ही अमेरिकेशी तुलना करता अधिक सकारात्मक आहेत आणि स्टेबल आहेत. आणि म्हणूनच Saudi Arabia, United Arab Emirates किंवा इराण हे देश डिप्लोमसी या विषयावरती चीनसोबत अधिक गंभीरपणे एंगेज होताना दिसत आहेत. इराणने अमेरिकेचं ऐकलं नसलं तर आपण समजू शकतो, पण इस्रायल सुद्धा अमेरिकेचं ऐकत नाहीये असा संदेश काल गेलेला आहे आणि याच्यामुळं अरब राष्ट्रांचं मॉरल जे आहे ते निश्चितपणे वाढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये चीनसोबतचे संबंध अधिक दृढ करण्याचा प्रयत्न इथल्या देशांकडून केला जाऊ शकतो. आता या सगळ्या ज्या चर्चा आहेत, या सगळ्या चर्चांमध्ये किंवा या संघर्षामध्ये किंवा ही जी काही नवीन नॅरेटिव्ह सेट होताना दिसते याच्यामध्ये चीननं एकही बंदुकीची गोळी वापरलेली नाही, एकही मिसाईल डागलेली नाही, तरी सुद्धा चीनची चर्चा होत आहे. अमेरिकेने या सर्व संघर्षामध्ये त्यांचं डिप्लोमॅटिक कॅपिटल अक्षरशः बर्न केलेलं आहे आणि याच्या अगदी विरोधात चीन हा अधिक रॅशनल आणि अधिक स्टेबल वाटतोय. अर्थात हे सुद्धा नॅरेटिव्ह आहे, पण हे नॅरेटिव्ह अमेरिकेच्या नॅरेटिव्हपेक्षा अधिक प्रभावी ठरते. या सगळ्यामुळे बदलत्या जगामध्ये चीनची सॉफ्ट पॉवर ही वाढत जाणार आहे. अंगावरती एकही शब्द न घेता या युद्धविरामातून चीनला खूप काही मिळालेलं आहे हे विशेष. आता शेवटाकडे येताना हे लक्षात घेणं गरजेचं आहे की युद्धविरामामुळे तात्पुरती शांतता जरी दिसत असली तरी सुद्धा संघर्ष थांबलेला नाही, संघर्ष संपलेला नाही. वरवर अमेरिका जिंकली असं वाटत असलं तरी सुद्धा खरं तर अमेरिका अधिक चाचपडताना दिसते आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये चीन एक मध्यस्थ म्हणून, एक व्यापारी भागीदार म्हणून, तसंच येणाऱ्या काळातला संभाव्य जागतिक नेता म्हणून शांतपणे पुढे जाताना दिसतोय. आणि म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की जागतिक सत्ता संतुलनाचा आता नवीन अध्याय सुरू झालेला आहे, ज्याच्यामध्ये अमेरिका मागे पडताना आणि चीन पुढे जाताना दिसतोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.